Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
धीरज जोशीवर हल्ला करणाऱ्यावर अटक करा, ब्राह्मण महासंघ व बन्सी महाराज परिवाराचे एसपींना निवेदन. बन्सी महाराज मिठाईवालेचे धीरज जोशी यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्यांना त्वरित अटक करावी, यासाठी आज सकल ब्राह्मण समाज महासंघ नगर जिल्हा व बन्सी महाराज परिवाराच्या वतीने जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अध्यक्ष राजाभाऊ पोद्दार, विजय देशपांडे, राजेश भालेराव, नंदकुमार पोळ, प्रभा भोंग, श्रुती मनवेलीकर आदींसह जोशी परिवारातील अशोक, राजकुमार, संजय, गोविंद, अनिलसह महिला व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी निवेदन देताना आरोपींना अटक व कठोर शासन न झाल्यास माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर उपोषण करू. नगर शहरात वारंवार घडणाऱ्या व्यापारी व सर्वसामान्यांवर होणाऱ्या हल्ल्याचा पोलीस प्रशासनाने गांभीर्याने विचार करावा व दोषींवर कायद्याने कडक कार्यवाही करावी, अशी मागणी करण्यात आली. प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.
आत्ता ओला साहेबांनी असं सांगितलं की तुम्हाला पुढचं हे काहीही करावं लागणार नाही. आमच्या सर्व टीम याच्या शोधात आहेत. आमच्याकडं काही गोष्टी कळलेल्या आहेत आत्ता आम्हाला, परंतु त्या गोपनीय असल्यामुळे आम्ही तुम्हाला आत्ता सांगू शकत नाही, जाहीर करू शकत नाही. परंतु आमच्या 3 ते 4 टीम त्या मार्गावर आहेत. आम्हाला काल परवा काही गोष्टी सापडलेल्या आहेत, त्या आम्ही पुढं जाहीर करू. निश्चितपणे याचा शोध लागेल, कारण अजूनपर्यंत अशी एकही केस नाही आहे की ज्याचा शोध लागलेला नाही आहे. जेवढ्या केसेस आल्या त्या सगळ्या केसेसचा शोध लागलेला आहे. त्यामुळे ही सुद्धा केस लवकरात लवकर आम्ही निकाल लावू आणि जे कोण हल्लेखोर असतील ते आम्ही समाजापुढे ठेवू. आणि
पोलीस अध्यक्षांना आम्ही आत्ता भेटलो असता त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की जोशी कुटुंबियांना आम्ही पोलीस संरक्षण देणार. ती जी मुलगी जी 12वीला जी जाते क्लासला, तिच्याबरोबर एक कॉन्स्टेबल देणार, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि ते म्हणे आम्ही आज रात्रीपासूनच, आजपासूनच ते अंमलात आणू, एवढी त्यांनी माहिती दिली.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.